नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानापूर्वी हेमंत गोडसे यांनी सपत्नीक प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यानंतर संसरी गावातील मतदान केंद्रावर उमेदवार हेमंत गोडसे यांनी आपल्या कुटुंबियासमवेत मतदान केले. यावेळी हेमंत गोडसे यांनी ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. मतदान केंद्रावर हेमंत गोडसे यांचे वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या वृत्तवाहिनीच्या पत्रकारांना पोलिसांनी मज्जाव केला होता. मात्र नंतर हा वाद मिटला.
विश्वास वाटतोय मतदान?
100% आपल्याला विजयाचा विश्वास आहे. देशाला ही जी निवडणूक आहे ही देशाचं भवितव्य ठरवणारी आणि या नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची होती आणि म्हणून देशाचं भवितव्य ठरवणारे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांवरती संपूर्ण भारतीयांना या ठिकाणी विश्वास आहे. आपण नाशिककरांसाठी देखील अनेक 10 वर्षामध्ये एक दांडगा संपर्क ठेवला, अनेक विकास कामं केली आणि म्हणून जनता पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी संधी देईल असा आपल्याला विश्वास आहे.
काही काळ गोंधळ झाला, आपण या ठिकाणी आला, आपल्याला देखील अडवण्यात आलेलं होतं पोलिसांनी.
निश्चित अशा सर्वच अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की निवडणुकीच्या वेळेस कुठल्या काय काय नियमावली असतील आणि कोणाला आपण अडवायला पाहिजे अशा.